काय रस्ता चोरीला गेला?
रस्त्याची चोरीला रस्ता गेला, तिथं रस्ताच नाही अजिबात. जो रस्ता होता कुरुल विरवडे मेन रस्ता आहे, तो विरवड्यावरून पंढरपूरला जाण्यासाठी, मोहोळला येण्यासाठी प्रत्येक गावातल्या लोकांना पंधरा किलोमीटरवरनं लांबनं जावं लागतंय. ती फक्त तीन हजार फूट रस्ता चोरीला गेल्यामुळे इतकी इतकी वाईट अवस्था लोकांची झालेली आहे. शाळेच्या मुलांना जाता येत नाही. आता ऊसाचे ट्रॅक्टर आहेत, कोणाचं कॅनलमध्ये पडाची भीती आहे, कॅनलनं काढून रस्ता दिलेला आहे. मेन जो रस्ता आहे तो त्या शेतकऱ्यांना तिथनं गायब केलेला आहे. आता सध्या तिथं रस्ता नाही आहे.
शेतकऱ्यांनी गायब केलाय.
शेतकऱ्यानं गायब केला, चोरून नेला, तिथली माती उचकुटून नेली, दुसरीकडे नेऊन टाकली, खड्डा पाडला त्या रस्त्याच्या ठिकाणी.
बरं, आता रस्ता दिसतोय का का
रस्ताच नाही तिथं, रस्ता चोरीला गेलाय म्हणजे रस्ता नाहीच, दिसतच नाही, रस्ताच नाही तिथं अजिबात.
बरं, तिथे काय पिकं वगैरे लावलेत का?
नकाशामध्ये आहे पण प्रत्यक्षात नाही.
हम्म. पिकं लाग लावलेत का?
हा, तिथं ऊस लावलाय त्या शेतकऱ्यानं रस्त्यावर.
हम्म, हम्म.
हा
आता तुमची लढाई त्या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे का?
हा शेतकऱ्याच्या विरोधात मध्ये आम्हाला तहसीलदारला सांगावं, आम्हाला रस्ता ती खुल्ला करून अतिक्रमण काढून द्यावे, रस्ता कुरुल विरवडे चालू करून द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.